जय जय रघुवीर समर्थ. Dasbodh दशक आठवा, समास नववा, सिद्ध लक्षण. या समासामध्ये Samarth Ramdas Swami सिद्ध पुरुषाचे लक्षण स्पष्ट केले आहे. सिद्ध म्हणजे ज्याने आत्मज्ञान प्राप्त केले आहे, ज्याचे मन, वचन आणि कर्म हे सर्व ब्रह्मरूपाशी एकरूप झाले आहे, असा सिद्ध पुरुषाच्या लक्षणाचा विचार समर्थांनी या समासामध्ये व्यक्त केलेला आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. श्रीराम. अंतरी गेलिया अमृत, बाह्य काया लखलखीत, अंतरस्थिती बानता संत, लक्षणे जय कैसी श्रीराम. जहाले आत्मज्ञान बरवे, हे कैसे निपा जाणावे, म्हणून बोलिली स्वभावे, साधू लक्षणे श्रीराम. ऐक सिद्धाचे लक्षण, सिद्ध म्हणिजे स्वरूप जाण, तेथे पाहता वेगळेपण मुळीच नाही श्रीराम. स्वरूप होऊन राहिजे, तया नाव सिद्ध बोलिजे, सिद्ध स्वरूपी साजे सिद्धपण श्रीराम. वेदशास्त्री जे प्रसिद्ध, सस्वरूपी स्वतः सिद्ध, तयासीच बोलिजे सिद्ध, अन्यथा न घडे श्रीराम. तथापि बोलो काही एक, साधकास कळाया विवेक, सिद्ध लक्षणाचे कौतुक ते हे ऐसे असे श्रीराम. अंतरस्थित स्वरूप झाली, पुढे काया कैसी वर्तली, जैसी स्वप्नीची नाथिली स्वप्नरचना श्रीराम. तथापि सिद्धांचे लक्षण, काही करू निरूपण, जेने बाणे अंतरखुन परमार्थाची श्रीराम. सदा स्वरूपानुसंधान, हे मुख्य साधूचे लक्षण, जनी असोन आपण जना वेगळा श्रीराम. स्वरूपी दृष्टी पडता, तुटोन गेली संसार चिंता, पुढे लागली ममता निरूपणाची श्रीराम. हे साधकाचे लक्षण, परिसिद्धांगी असे जाण, सिद्ध लक्षण साधके विन बोलोच नये श्रीराम. बाह्य साधकाचे परी आणि स्वरूपाकार अंतरी, सिद्ध लक्षण चतुरी जाणीजे ऐसे श्रीराम. संदेहरहित साधन, तेची सिद्धांचे लक्षण, अंतर्बाह्य समाधान चळेना ऐसे श्रीराम.
अचळ जहाली अंतरस्थिती, तेथे चळनास कैची गती. स्वरूपी लागता वृत्ती, स्वरूपची जहाली श्रीराम. मग तो चळताच अचळ, चंचलपणे निश्चळ, निश्चळ असोन चंचळ देह त्याचा श्रीराम. स्वरूपी स्वरूपची जाहला, मग तो पडोनीची राहिला, अथवा उठोन पळाला तरी चळेना श्रीराम. येथे कारण अंतरस्थिती, अंतरीच पाहिजे निवृत्ती. अंतर लागले भगवंती, तोची साधू श्रीराम. बाह्य भलतैसे असावे, परी अंतर स्वरूपी लागावे. लक्षणे दिसती स्वभावे, साधू अंगी श्रीराम. राजी बैसता अवलीळा, अंगी बाने राजकळा. स्वरूपी लागता जिव्हाळा, लक्षणे बानती श्रीराम. एरवी अभ्यास करिता, हातान चढती सर्वथा. स्वरूपी राहावे तत्वता, स्वरूप होनी श्रीराम. अभ्यासाचा मुकुटमणी, वृत्ती राहावी निर्गुणी. संत संगे स्वरूप निरूपणी, स्थिती बाने श्रीराम. ऐसी लक्षणे बरवी, स्वरूपाकारे अभ्यासावी. स्वरूप सोडिता गोसावी, भांबावती श्रीराम. आता सोहे बोलणे, ऐका साधूची लक्षणे. जेने समाधान बाणे, साधका अंगी श्रीराम. स्वरूपी भरता कल्पना, तेथे कैची उरेल कामना. म्हणून या साधूजना कामची नाही श्रीराम. कल्पिला विषयो हातींचा जावा, तेने गुणे क्रोध यावा. साधू जनाचा अक्ष ठेवा, जाणार नाही श्रीराम. म्हणून ते क्रोधरहित, जाणती स्वरूप संत. नाशिवंत हे पदार्थ सांडोनिया श्रीराम. जेथे नाही दुसरी परी, क्रोध यावा कोणावरी. क्रोधरहित चराचरी, साधू जन वर्तती श्रीराम. आपुलापन स्वानंद, कोणावरी करावा मद. या कारणे वाद विवाद तुटोन गेला श्रीराम. साधू स्वरूप निर्विकार, तेथे कैचा तिरस्कार. आपला आपण मत्सर, कोणावरी करावा श्रीराम. साधू वस्तू अनायासे, या कारणे मत्सर नसे. मदमत्सराचे पिसे, साधुसी नाही श्रीराम. साधू स्वरूप स्वयंभ, तेथे कैचा असेल दंभ. जेथे द्वैताचा आरंभ, झालाच नाही श्रीराम.
जेने दृश्य केले विसंच, तयास कैचा हो प्रपंच, या कारणे निष्प्रपंच साधू जाणावा श्रीराम. अवघे ब्रह्मांड त्याचे घर, पंचभूतिक हा जोजार, मिथ्या जाणून सत्वर त्याग केला श्रीराम. या कारणे लोभ नसे, साधू सदा निर्लोभ असे, जयाची वासना समरसे शुद्ध स्वरूपी श्रीराम. आपुला आपण आघवा, स्वार्थ कोणाचा करावा, म्हणून साधू तो जाणावा शोकरहित श्रीराम. दृश्य सांडून नाशिवंत, स्वरूप सेविले शाश्वत, या कारणे शोकरहित साधू जाणावा श्रीराम. शोके दुखवावी वृत्ती, तरी ते जाहली निवृत्ती, म्हणून साधू आदि अंती शोकरहित श्रीराम. मोहे झळंबावे मन, तरी ते जाहले उन्मन, या कारणे साधू जन मोहातीत श्रीराम. साधू वस्तू अद्वये, तेथे वाटले भये, परब्रह्म ते निर्भय, तोची साधू श्रीराम. या कारणे भयातीत, साधू निर्भय निवांत, सकळास मांडले अंत, साधू अनंत रूपी श्रीराम. सत्यस्वरूपे अमर झाला, भये कैचे वाटेल त्याला, या कारणे साधू जनाला भयची नाही श्रीराम. जेथे नाही द्वंद्व भेद, आपला आपण अभेद, तेथे कैचा उठेल खेद देहबुद्धीचा श्रीराम. बुद्धीने नेमिले निर्गुणा, त्यास कोणीच नेईना, या कारणे साधू जन खेदची नाही श्रीराम. आपण एकला ठाईचा, स्वार्थ करावा कोणाचा, दृश्य नसता स्वार्थाचा ठावची नाही श्रीराम. साधू आपणची एक, तेथे कैचा दुःख शोक, दुजे विना विवेक येणार नाही श्रीराम. आशा धरिता परमार्थाची, दुराशा तुटली स्वार्थाची, म्हणून नैराश्यता साधूची ओळखन श्रीराम. मृदपणे जैसे गगन, तैसे साधूचे लक्षण, या कारणे साधू वचन कठीण नाही श्रीराम. स्वरूपाचा संयोगी, स्वरूपची जाहला योगी, या कारणे वितरागी निरंतर श्रीराम. स्थिती बाणता स्वरूपाची, चिंता सोडिली देहाची, या कारणे होणाराची चिंता नसे श्रीराम.
स्वरूपी लागता बुद्धी, तुटे अवघी उपाधी, या कारणे निरोपाधी साधुजन श्रीराम. साधू स्वरूपीच राहे, तेथे संगची न साहे, म्हणून साधू तो न पाहे मानापमान श्रीराम. अलक्षास लावी लक्ष, म्हणून साधू परमदक्ष, ओढू जाणती कै पक्ष परमार्थाचा श्रीराम. स्वरूपी न साहे मळ, म्हणून साधू तो निर्मळ, साधू स्वरूपची केवळ म्हणून या श्रीराम. सकळ धर्मामध्ये धर्म, स्वरूपी राहणे हा स्वधर्म, हेच जाणे मुख्य वर्म साधू लक्षणाचे श्रीराम. धरिता साधूची संगती, आपणासच लागे स्वरूप स्थिती, स्वरूप स्थितीने बानती लक्षणे अंगी श्रीराम. ऐसी साधूंची लक्षणे अंगी बानती निरूपणे, परंतु स्वरूपी राहणे निरंतर श्रीराम. निरंतर स्वरूपी राहता, स्वरूपची होईजे तत्वता, मग लक्षणे अंगी बाणता वेळ नाही श्रीराम. स्वरूपी राहिल्या मती, अवगुण अवघेची सांडती, परंतु यासी सत्संगती निरूपण पाहिजे श्रीराम. सकळ सृष्टीच्या ठाई अनुभव एकची नाही, तो बोलिजेल सर्वही पुढिले समासी श्रीराम. कोणे स्थितीने राहती, कैसा अनुभव पाहती, रामदास म्हणे श्रोती अवधान देणे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धलक्षण नाम समास नववा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. Samarth Ramdas Swami महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.